जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग इंद्रायणीत बुडवलेल्या गाथा पुन्हा मिळवून लिहून काढण्याचं काम संत संताजी जगनाडे महाराजांनी केले. थोर संत संताजी महाराजांच्या चारशेव्या जयंतीनिमित्त लोहारा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि नगरपंचायत कार्यालयात दिनांक आठ डिसेंबर रोजी सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, समस्त तेली समाज यांच्या उपस्थितीत नगराध्यक्षा वैशाली खराडे आणि गटनेत्या सारिका बंगले यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी उपनगराध्यक्ष आयुब शेख, शंकरांना जट्टे, नगरसेवक अविनाश माळी, जालिंदर कोकणे, प्रसाद काळे, गौस मोमीन, अमीन सुंबेकर, शिवसेना नेते अभिमान खराडे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख शब्बीर गवंडी, रिपाई रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष उत्तम भालेराव, स्वराज्य पक्ष जिल्हा उपाध्यक्ष महेश गोरे, भाजपा तालुका सरचिटणीस तथा जिल्हा मराठी पत्रकार संघ तालुका अध्यक्ष इक्बाल मुल्ला, युवा सेना शहर प्रमुख श्रीकांत भरारे, काँग्रेसचे इस्माईल मुल्लाजी, भाजपा सरचिटणीस दगडू तिगाडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका कार्याध्यक्ष अप्पा देवकर, शालेय समिती अध्यक्ष के डी पाटील, विठ्ठल वचने पाटील, भाजपचे विक्रांत संगशेट्टी, माजी नगराध्यक्ष प्रताप घोडके, जनकल्याण समितीचे शंकर जाधव, प्राध्यापक यशवंत चंदन शिवे, रघुवीर घोडके, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष प्रमोद बंगले, भगवान मत्तेदार, ओम कोरे, पत्रकार नीळकंठ कांबळे, बालाजी बिराजदार, तानाजी माटे, अशोक दुबे, सुमित झिंगाडे यांच्यासह तेली समाज लोहारा तालुका अध्यक्ष भीमाशंकर डोकाडे, कोब्रा सामाजिक बहुउद्देशीय प्रतिष्ठान अध्यक्ष दत्ता निर्मळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.